चला विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यंजन संधी, स्वर संधी दोन प्रकार शिकलोय. आता आपल्याला संधीचा तिसरा प्रकार शिकायचा आहे. त्याचं नाव काय आहे बाळांनो? त्याचं नाव आहे विसर्ग संधी. विसर्ग, आता तरी तू मला विसर्ग. <laughs> विसर्ग संधी काय सांगते हो? विसर्ग संधी, विसर्ग संधी सांगते. काय सांगते या ठिकाणी? विसर्ग अधिक कोणतेही व्यंजन, विसर्ग अधिक कोणताही वर्ण, म्हणजे त्याच्या स्वर पण आले आणि व्यंजन पण आले. विसर्ग अधिक कोणताही वर्ण बरोबर विसर्ग संधी. विसर्ग संधी म्हणजे काय घडणार आहे? पहिल्या शब्दाच्या शेवटच्या अक्षराला लागून विसर्ग येणार आहे आणि त्याच्या पुढे कोणतं तरी व्यंजन किंवा स्वर येणार आणि मग त्या विसर्गाचा काहीतरी नवीन वर्ण तयार होणार. म्हणजे कसं गुरुजी? बघा बाळांनो, या ठिकाणी समजा उदाहरणासाठी आपण एक घेतलं की मनः, मनः, मनः अधिक रंजन, मनः अधिक रंजन. काय म्हटलं? विसर्ग. बघा हा विसर्ग आहे, विसर्ग आणि त्याच्या पुढे कोणता तरी एक वर्ण येणार आहे. या ठिकाणी आपल्याला दिसतोय मृदुवर्ण स्वर, मृदुवर्ण र. काय या ठिकाणी विसर्ग अधिक र आलं. मग आता घडणार काय लक्षात घ्या बाळांनो. हा विसर्ग सांगतो माझ्या माग कोण आलं मला पाहू द्या. विसर्गाच्या मागे कोण आलं हो? अ आलं गुरुजी. मग विसर्ग म्हणतो माझ्या मागे जर आलं ना कोण अ, तर माझा मला काढून माझ्या ऐवजी उ घ्या, माझा काय करा? उ करा. मग माझा उ करा. मग अ आणि ओ या दोहीचा संयोग होऊन नवीन स्वर तयार झाला ओ. मग बघा कसं विसर्ग म्हटला माझ्या मागे, माझ्या मागे, माझ्या मागे कोण? अ. तेव्हा माझा काय करा? उ करा. आणि आमच्या दोघा मिळून कोण तयार होणार? मग ओ तयार होणार. आणि मग तो व कोणाला जाऊन भेटणार? या लंगड्यानला. अपूर्ण न कुठे गुरुजी येतं? अरे बाळा, या ठिकाणी या न मधला अ खाली आला, म्हणजे आता या ठिकाणी न कसं आहे? अपूर्ण आहे. विसर्ग निघून गेला, विसर्गाचा उ झाला आणि अ अधिक ओ दोही मिळून कोण तयार झाला? ओ. मग आता हा ओ तयार झाला ना या दोहीच्यामुळे, मग तो व कोणाला जाऊन भेटतो? तो व भेटतो नला.
मग नचा काय होतो? नो. मग जोडा, मग जोडा इथं कसं? मनः अधिक रंजन तयार झालं मनो रंजन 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 मनो मनोरंजन. मनः अधिक रंजन मनोरंजन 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 मनोरंजन. आलं का लक्षात? काय सांगते विसर्ग संधी? विसर्ग संधी सांगते विसर्ग अधिक कोणताही वर्ण, विसर्ग अधिक कोणताही वर्ण बरोबर विसर्ग संधी. विसर्ग अधिक कोणताही वर्ण बरोबर काय तयार झाली? विसर्ग संधी. मग चला गुरुजी, आता आम्हाला कळलं काय? विसर्ग अधिक कोणताही वर्ण बरोबर काय? विसर्ग संधी. विसर्ग अधिक कोणताही वर्ण म्हणजे स्वर अधिक व्यंजन, स्वर असो किंवा व्यंजन असो, स्वर किंवा व्यंजन बरोबर काय तयार होते? विसर्ग संधी. मग विसर्ग संधीची व्याख्या कळाली का बाजीराव तुम्हाला? अय बाबू, कळली का व्याख्या? काय? विसर्ग अधिक कोणता, विसर्ग अधिक कोणताही वर्ण, स्वर असो या व्यंजन असो. कळलं? मग विसर्ग अधिक कोणताही वर्ण बरोबर विसर्ग संधी, व्यंजन अधिक व्यंजन किंवा स्वर बरोबर व्यंजन संधी, स्वर अधिक स्वर बरोबर स्वर संधी. तीन व्याख्या विसर्ग संधीची ही व्याख्या. व्यंजन संधीची काय? व्यंजन अधिक व्यंजन, व्यंजन अधिक व्यंजन किंवा किंवा स्वर बरोबर काय? बरोबर व्यंजन संधी, व्यंजन संधी, व्यंजन संधी. हा दुसरा नियम आपण शिकलो. आणि पहिला काय शिकलो बाळांनो? पहिला शिकलो त्याचं नाव होतं स्वर अधिक स्वर बरोबर बरोबर स्वर स्वर संधी. हा, स्वर अधिक स्वर बरोबर स्वर संधी पहिली शिकलो. त्यानंतर व्यंजन अधिक व्यंजन किंवा स्वर बरोबर व्यंजन संधी आणि विसर्ग अधिक कोणताही वर्ण बरोबर विसर्ग संधी, ती आता आपल्याला शिकायची आहे. आणि चला एक एक नियम पाहायचे बाजीराव, वही पेन काढून बसा, इकडे एक लक्षात घ्या बाळांनो. आणि चला आता आपल्याला शिकायची कोणती संधी? विसर्ग संधी. आणि विसर्ग संधीचा पहिला नियम आहे विसर्ग अगबावी विसर्ग अगबाई विसर्ग अग विसर्ग, आता तरी विसर्ग. पहिला आहे विसर्ग उकार संधी. विसर्ग विसर्ग अग ग ग ग ग ग ग विसर्ग उकार उकार संधी. म्हणजे काय घडणार आहे? विसर्गाचा उ होणार आहे. चला घ्या आता लिहून. कस विसर्गाचा उ होणार आहे म्हणजे कसं गुरुजी? अदह अदह, हा आलं विसर्ग, अदह अधिक व द न. आता पहा काय घडलं.
आता आपल्याला इकडं काही बदल करायचा नाही, फक्त पाहुणे कोण आलेले पुढं पाहिजे. विसर्गन विसर्गाच्या पुढे व दिसतं आणि मग विसर्गाच्या पुढे आणि मागं पावा लागतो कोण कोणी. पाहिलं भाऊ पुढं पुढं पाहिलं तर व दिसलं आणि मागं पाहिलं तर अ दिसलं. गुरुजी अ नाही ना, ध आहे ना. अरे बाळा, हे ध अधिक अ बरोबर ध झालेलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने ध मध्ये कोण आहे? अ आहे. मग विसर्ग सांगतो माझ्या मागे कोण आलं? अ आलं. जेव्हा माझ्या मागे अ येत तेव्हा या विसर्गाचा उ करून टाका. तो म्हणे जेव्हा जेव्हा तुम्हाला माझ्या मागे अ लागलेलं दिसेल तेव्हा माझा काय करा? उ करा. म्हणजे या ठिकाणी विसर्गाचा काय होणार आहे? उ होणार आहे बाळांनो, उ. मग गुरुजी आता करून दाखवा आम्हाला कसा होतो उत. आता बघा बाळांनो, या ठिकाणी विसर्गाच्या मागे तुम्हाला या ध मध्ये कोण दिसतं? अ. घेतला आपण अ. आता या विसर्गाचा काय करा म्हणले ते, जर विसर्गाच्या मागे अ असला तर विसर्ग म्हणला माझा काय करा? उ. मग आता हे अ अधिक उ बरोबर काय तयार झाला? ओ तयार झाला. मग आता मला सांगा, या ध मधलं अ खाली आलं म्हणजे हे ध कसं राहिलं आता? अपूर्ण लंगड राहिलं. मग हा जो ओ नावाचा स्वर आहे या धला जाऊन भेटतो, मग धचा धो होतो, मग जोडा अ धो. इथपर्यंत आपलं क्लिअर झालं. आता हे जोडून टाका. वदन अधह अधिक वदन अधोवदन. उकार संधीमध्ये दुसऱ्या अक्षराला काना आणि एक मात्रा आलेला दिसतो. दुसऱ्या अक्षराला काना एक मात्रा, काना एक मात्रा, काना एक मात्रा. उकार संधीमध्ये दुसऱ्या अक्षराला एक काना एक मात्रा आलेला दिसतो बाळांनो. कुठं कुठं? दुसऱ्याच अक्षराला एक काना एक काना एक काना एक मात्रा. अधाधिक वदन अधोवदन, मनः अधिक मनः अधिक रंजन, मनो मनो. काय झालं? विसर्गाच्या मागे अ आला, विसर्गाचा ओ झाला आणि अ आणि उचा ओ झाला आणि तो ओ मन नला भेटला. मनः अधिक रंजन मनोरंजन. समजलं का कसं तयार झालंय मनोरंजन? नाही समजा ना गुरुजी, अजून दोन चार उदाहरणं सांगा मला. सांगू का? घ्या. मनः अधिक भाव, मनः मनः अधिक मनः अधिक भाव. काय झालं? विसर्ग आला आणि विसर्गाच्या मागे अ आला, विसर्गाचा उ झाला आणि अ आणि उ, विसर्गाचा उ झाला आणि विसर्गाच्या मागे न मध्ये कोण आहे? अ. आणि दोन्ही मिळून कोण तयार झाला? ओ. आणि हा ओ कोणाला भेटला? न ला. अ गुरुजी, तर न आधी पूर्ण आहे ना? नाही ना बाळा, हे न मधलं खाली आलं ना रे बाजीराव. आलं आलं गुरुजी, आलं बरं का. हे खाली आलं, इथं न अपूर्ण झालं, हे विसर्ग निघून गेला, विसर्गाचा उ झाला. इथलं यांचं काम संपलं. हे ओ याला भेटून टाका आणि हे जोडून टाका. मनः अधिक भाव मनोभाव. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शाना पावाचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. मनः मनः अधिक बल बल बल. काय तयार होईल गुरुजी? मनः अधिक बल. विसर्ग म्हणाला, हा विसर्ग भेटला आणि मला म्हणला, गुरुजी जर माझ्या मागे अ तुम्हाला दिसलं कधी तर डायरेक्ट माझा उ करून टाका. <laughs> हा, माझ्या मागे कोण मला उ चालतं? चालतच नाही. माझ्या मागे जर अ दिसलं तर माझा काय करा, डायरेक्ट उ करा आणि मग आमची जोडी लावून द्या तुम्ही. हां, मी माझ्या मागं दिसलं ना अ, तुम्ही काहीच नका बोलू, डायरेक्ट शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. हो, माझ्या मागं जर तुम्हाला अ फिरताना दिसलं ना, हो, माझा डायरेक्ट उ करून टाका. हां, मी काही नाही म्हणणार तुम्हाला. आणि मग आमच्या मिळून आम्ही आमचा शुभमंगल झाल्यास नंतर कोण तयार होईल? ओ. मग तो ओ कोणाला भेटायचा? नला. आणि मग काय तर राहणार? मना अधिक बल, विसर्गाच्या मागे अ, विसर्गाचा उ करा, विसर्गाच्या मागे अ, विसर्गाचा उ करा, दोही मिळून ओ तयार होतो आणि द्या जोडून. मन अधिक बल मनोबल, याला म्हणतात उकार संधी. आणि उकार संधी झालेला शब्द दुसऱ्या अक्षराला एक काना एक मात्रा आलेला असतो. एक काना एक मात्रा दुसऱ्या अक्षराला, एक काना एक मात्रा दुसऱ्या अक्षराला, एक काना एक मात्रा दुसऱ्याच अक्षराला आलेला असतो. त्याला म्हणतात विसर्ग उकार संधी. काय म्हटलं विसर्ग संधी? विसर्ग उकार संधी म्हटली माझ्या मागे, माझ्या मागे, माझ्या मागे, माझ्या मागे अ दिसलं. विसर्ग अ गुरुजी नीटा बर का. हा विसर्ग काय म्हटला बर का? विसर्ग म्हटला माझ्या मागे जर अ आलं ना तर माझा काय करा? उ करा.
डायरेक्ट म्हटलं विसर्ग. माझ्या मागे तुम्हाला अ दिसलं, कधी दिसो कधी दिसो, माझा काय करा उ, आणि डायरेक्ट अ अधिक उ दोही मिळून डायरेक्ट काय तयार करून टाका, ओ करून टाका. हा, दोघाला चांगले दणके द्या आणि दोघीपासून तयार करा ओ, आणि मग हा ओ आधीच्या व्यंजनाला मिळून द्या. आलं का लक्षात? त्याला काय म्हणतात बाळांनो? विसर्ग उकार संधी. अधह अधिक गती. गुरुजी पेन पिवळा भारी दिसतो बर का. अधह अधह अधिक गती. काय झालं? इकडं कोण आहे आणि इकडं कोण आहे? विसर्गाच्या मागे गुरुजी अ दिसलं बरं का, आणि विसर्गाच्या पुढे मृदू व्यंजन आहे. मग काय करा? विसर्ग म्हटला माझा उ करून टाका, माझा काय करा ओ, आणि माझ्या मागे कोण अ, दोही मिळून कोण तयार होणार ओ. आणि मग काय तयार होईल गुरुजी? अध अधिक गती अधो गती. गुरुजी आता डायरेक्ट परफेक्ट झालं हो. हो, विसर्गाच्या मागे जेव्हा अ असतो तेव्हा विसर्गाचा उ आणि अ अधिक उ बरोबर ओ तयार होतो, आणि दुसऱ्याच अक्षराला काना आणि एक मात्रा येतो. आम्हाला परफेक्ट कळालं. आता पुढचा नियम घ्या. आता तोपर्यंत या ठिकाणी मी 10 सेकंद थांबणार आहे फक्त. तुम्ही पटकन धाडदिशी हे स्टॉप करून लिहून घ्यायचं. चला घ्या बाळांनो लिहून. आनंद या जीवनाचा सुगंध परिदरवळावा. बाळांनो तुम्ही स्टॉप करून लिहित राहा. आता आपण पुढे चालू. विसर्ग संधी आपली सुरू झाली आहे. विसर्ग संधीचा पहिला नियम शिकलो बाळांनो आपण, त्याचं नाव होतं विसर्ग उकार संधी. आता आपल्याला शिकायची आहे विसर्ग र संधी. कोणती संधी? विसर्ग. अगं आता तू तरी लवकर मला विसर्ग, विसर्ग रसंधी, रसंधी. काय म्हणाली हो विसर्ग रसंधी? विसर्ग रसंधी म्हणते काय म्हणते गुरुजी? दन दन सांगून द्या आम्हाला. आता काही घाबरायचं नाही बाळांनो. आपण पाहिलं विसर्गाच्या मागे स्वराला कोणता अ, तेव्हा विसर्गाचा काय झाला? उ झाला. आता विसर्गाच्या मागे कोण येणार आहे? विसर्गाच्या मागे नाही बाळांनो, काय सांगतं? विसर्गाच्या पुढे र आला, विसर्गाच्या पुढे र आला, र आला, र आला. पण तो सांगतो विसर्गाच्या मागे अ नको आणि आ नको, अ आ सोडून अन्य कोणताही दुसरा स्वर आला तेव्हा त्या विसर्गाचा काय करा? त्या विसर्गाचा र करा रे, र करा.
काय म्हणतंय ते? ते सांगते आपल्याला विसर्गाच्या मागे अ आ सोडून पुढे कोणताही या ठिकाणी पुढे मृदू वर्ण आल्यास, पहा बरं का काय सांगतं ते, विसर्गाच्या मागे त्याला अ आणि आ चालत नाही, जमणार नाही. पुढे मृदू वर्ण असेल चालेल, पण मागे अ आ नको, अ आ नको, अ आ नको. मग जेव्हा अ आ सोडून कोणताही स्वर आला तर विसर्ग म्हटला माझा डायरेक्ट र करा, मी काही म्हणणार नाही. पहा पहिल्या नियमात काय सांगितलं होतं, विसर्ग म्हटला होता माझ्या मागे, माझ्या मागे कोण आलं, अ आलं तर माझा काय करा, उ करा. आणि आता काय सांगू राहिला, माझ्या मागे अ आ असेल तर जमणार नाही, अ आ सोडून कोणी असो माझा डायरेक्ट काय करा, र करा. असं हो कसं? आता या ठिकाणी आपण बही हे, बही हे अधिक अंग. आता काय म्हटलं पहा बरं का, ते म्हटलं माझ्या मागे, माझ्या मागे अ आणि आ नको, हे असले तर आपल्याला जमणार नाही, यांचं ना आपलं जमत नाही, अ अजिबात जमणार नाही. मग माझ्या मागे अ आ सोडून कोणताही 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 वर्ण नाही, मृदू वर्ण आला आणि स्वर आला तर काय करा म्हणे, माझा र करून टाका बाबा, माझा काय करा डायरेक्ट र. हो का बाबर बाळांनो काय झालं, बही अधिक अंग, काय तयार झालं गुरुजी, बहिरंग रंग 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 रंग. हा आलं का लक्षात? विसर्गाचा र झाला रे बाळांनो, विसर्गाचा र झाला. पण या ठिकाणी लक्षात ठेवायचं, या रसंधीने अट टाकलेली, अट काय सांगते रसंधी? रसंधी सांगते माझ्या मागे विसर्गाच्या मागे, माझ्या मागे विसर्गाच्या मागे अ आ नको, अ आ नको, आम्हाला जमणार नाही. मग अ आ सोडून दुसरा कोणताही स्वर आला तर आम्हाला चालतो. मग अ आ सोडून कोणताही स्वर आला तर माझा काय करा, विसर्ग म्हटला माझा र करून टाका आणि डायरेक्ट जोडा शब्द, काही ताण घेऊ नका. हा आमच्या मागं फक्त कोण, हे दोघं नको, हे दोघं असले ना आम्हाला जमणार नाही. हे दोघं सोडून <clears throat> आमच्या मागे कोणताही स्वर आला तर आमचा काय करा, डायरेक्ट र करा आणि जोडून टाका. मग आता इथं बघा विसर्गाच्या मागे ई आला, विसर्ग म्हणला काहीच घाबरू नका, र करून टाका आणि जोडा. <clears throat> बही अधिक अंग बहिरंग. मग दुसरं घ्या गुरुजी, निहे अधिक अंतर, <clears throat> निहे अधिक अंतर.
काय झालं गुरुजी? विसर्गाच्या मागे ई, तेव्हा विसर्गाचा र करून टाका आणि घ्या जोडून. हा कशाला ताण घेता? नी आणि हे र, हा हा र लंगडा राहतो ना, मग हा अ त्याच्यात घुसला आणि मग काय तयार झालं? निरंतर. कसं? या नीच्या मागे कोण आहे? ई. याचं काही संबंध नाही, फक्त कोण आहे पाहावं लागतं. तेव्हा विसर्ग म्हटलं माझा काय करा? र. पण तो कसा राहतो? लंगडा. मग हा स्वर त्याच्यामध्ये मिळाला, मग तयार झालं पूर्ण उच्चारित र आणि त्याच्यावर अनुस्वार आला आणि तयार झालं निरंतर. सरळ साधं सोपं लक्षात घ्यायचं बाळांनो. काय विसर्ग म्हटला माझ्या मागे अ आ नको, अ आ सोडून, अ आ सोडून कोणताही स्वर आला तर माझा र करा आणि संधी करा, माझा र करा आणि संधी करा, म्हणजे शब्द जोडा. आता गुरुजी आशी आशी ही अधिक वाद काय म्हटलं पहा बरं का ते. आता कळन तुम्हाला आशीर्वाद शब्द कसा तयार झाला. आशी ही आशी ही अधिक अधिक वाद वाद वाद. गुरुजी घडलं काय इथं पहा ना तुम्हीच, काय घडलं तर विसर्ग म्हटला माझ्या मागे माझ्या मागे माझ्या मागे माझ्या मागे. गुरुजी अधिक चिन्ह टाका ना तुम्ही, असं काय करू राहिले बाप्पा. हां बघा, आशी अधिक वाद घडलं काय बाळांनो? याच्या मागे कोण आला रे? ई आला. तो म्हटला माझा काय करा, डायरेक्ट र करून टाका आणि जोडा. मग अशी ही अधिक वाद काय तयार झालं? अ आशीर्वाद. आधी आशी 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 ही अधिक वाद आशीर्वाद. गुरुजी छान आहे. निही अधिक लोभ, निही निही अधिक, गुरुजी विसर्गाला नका विसरू ना बाप्पा. निही अधिक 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 लोभ काय तयार होईल? विसर्गाचा र करा दिया जोडून तयार होईल निर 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 लोभ, निर्लोभ. निहि अधिक लोभ निर्लोभ, निहि अधिक लोभ निर्लोभ. दुहु अधिक जन. कसं गुरुजी? दुहु उ आला आता, दुहु अधिक जन. विसर्गाचा र करून टाका. विसर्गाच्या मागे कोणता स्वर आहे? उ. माझ्या मागे अ आ नको, बाकी कोणी आलं तर माझा र करा. दुहु अधिक जन काय तयार झालं? दुर्जन.
येतं का लक्षात? याला कोणती संधी म्हणतात बाळांनो? याला म्हणतात रसंधी, विसर्ग रसंधी, विसर्ग रसंधी. अजून एक दोन उदाहरणं सांगा गुरुजी, म्हणजे आमच्या डोक्यातला ताण निघून जाईल. निही अधिक गुण, निही अधिक गुण तयार काय झालं? आता बघा, विसर्गाच्या मागे आला विसर्गाचा र करा द्या जोडून निर गुण, निर <laughs> निर्गुण, निर्गुण दुर्जन दुर्दैव, दुहु अधिक दैव, दुहु अधिक अधिक दैव. विसर्गाच्या मागे अ आ नको, विसर्गाच्या पुढे मृदू स्वर मृदू व्यंजन हवे. मग आता या ठिकाणी घडलं काय? विसर्गाचा र करा म्हणे डायरेक्ट आणि द्या जोडून दुहु अधिक दैव, दुर् दुर् दैव, दुर्दैव. बाळांनो, संधी आपल्याला काही नवीन काही शिकवत नाही. संधी सांगते आपल्याला तुम्ही शुद्ध कसं लिहावं, आम्ही कसे तयार झालो, ही संधी शिकवती. दुहा अधिक दैव दुर्दैव. दुसरा नियम संपला, दुसरा नियम संपला. पुढचे नियम पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ या ठिकाणी तुम्ही स्टॉप करून लिहून घ्यायचा आहे. या ठिकाणी दोन विसर्ग संधीचे नियम आपले संपले. पहिला होता उकार विसर्ग उकार संधी आणि दुसरा होता र संधी. पुढचे व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये.